श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणी, तर आज अक्षराने केले आहेत शिऱ्या शिरा करून त्याचे मोदक केलेले साच्यामध्ये टाकून. आणि आज बाहेर जायचं होतं म्हणजे मंडळाच्या आरतीला आणि तिथल्या प्रसादाला, त्याच्यामुळं घरातली आरती उरकून घेतली आम्ही आणि मग आवरून आम्ही गेलो मंडळाच्या आरतीला. तर तिथं आरती वगैरे आटपली. इथं सत्यनारायणची पूजा वगैरे झाली होती, त्यामुळे आम्ही दर्शन घेऊन प्रसाद वगैरे घेतला. त्याचबरोबर इथं सगळे घरातले आलेले होते, त्याच्यामुळं खूप दिवस भेटीगाठी न झालेले, पण इथं सगळे एकत्र आल्यामुळे सगळ्यांच्या भेटीगाठी पण होतात. तर हा मंडळाचा गणपती तर मी शॉर्टमध्ये टाकलेला आहे, तर खूप छान आहे हा पण गणपती. तर हे सामाजिक कार्यकर्ते म्हणा, नेते, यांचं देणगी समारंभ कार्यक्रम वगैरे चाललेला होता इथं. तर हा पण झाला. आणि आज गौऱ्यांचं हळदी कुंकू असल्यामुळं आम्ही तिथेच मंदिरातलं दर्शन वगैरे घेऊन आम्ही साईडला गौऱ्या बघण्यासाठी गेलो आणि हळदी कुंकवासाठी पण गेलो. तर अशा प्रकारे बघा किती छान आहे. तर आमच्या इथं नसतात, माझ्या आईच्या इथं असतात, त्याच्यामुळं मला बघण्याचा मोह नाही आवरत, मी आवर्जून जात असते. तर आम्ही सगळे गेलो होतो. तर अशा प्रकारे एवढी जण एकत्र गेल्यामुळं फोटोशूट चांगलं रमलं. आणि परत दुसऱ्या काकूंच्या इथं गेलो, तर इथं पण गर्दी असल्यामुळे मी उभीच होते, त्याच्यामुळे एक आपलं एक सेल्फी घेतला. तर ह्या गौराया बघा ओरिजिनल हाताने बनवलेल्या आहेत त्या काकांनी, आणि गणपतीसुद्धा स्वतः हाताने बनवलेला आहे, विकत त्यांनी आणलेला नाही. त्याच्यामुळे हे एक मस्त वाटलं, काहीतरी वेगळं आणि युनिक केलेलं आहे यांनी. मस्त आहे, बघा ना तुम्ही, तुम्हाला पण असं ओळखायलाच येत नाही की त्या खरंच हाताने केल्या त्या काही. मग इथं पण हळदी कुंकू आणि त्यांनी प्रसाद वगैरे केला. तर मी परत एकदा तुम्हाला गणपती दाखवते आणि गौराई दाखवते. तर बघा खरंच ओळखायला येत नाही की ह्या हाताने केल्यात, इतकं छान मस्त आणि केलेलं आहे त्या काकांनी. अशा प्रकारे थोडंसं हसी मजाक झाला. आणि इथं जेवणासाठी आम्ही थांबलो होतो प्रसाद घेण्यासाठी, तर गर्दी खूप असल्यामुळं आम्ही थोडं साईडला थांबलो होतो. तर अशा प्रकारे आमचा नंबर आला थोड्या वेळाने आणि हा होता आजचा प्रसाद आणि हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. तर इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ.